श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लवकरच दत्त जयंती सप्ताह सुरू होणार आहे. दत्त जयंती यंदा चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला आलेली आहे. तर याच दत्त जयंतीचं अवचित साधून आपल्याला एकवीस दिवसाची स्वामी समर्थ महाराजांची संकल्पयुक्त सेवा करायची आहे. ती कशी करायची आहे, कुठली करायची आहे, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात आधी तर ही सेवा आपण दरवर्षी अखंडपणे करत असतो. वर्षाअखेरीस एकशे आठ पारायण करायचे असतात. या तीनशे पासष्ट दिवसामध्ये ना ज्या घरात स्वामी चरित्र सारामृताचे एकशे आठ पारायण केले जातात त्या घरात कधीच कुठलेच संकट, बाधा, दुःख येत नाही. पण काय होतं ना की लगातार आपण एवढे पारायण करू शकत नाही. मग अशा वेळेस काय होतं ना, मग आपण थोडेसे मग आता आहे स्वामी पुण्यतिथी आहे, तर दत्त जयंती आहे, स्वामी प्रकट दिन आहे, मग असं आपण अवचित साधून आपण पारायण करत असतो, सेवा करत असतो. सेवा करत असताना की जेणेकरून वर्षाअखेरीस आपले एकशे आठ पारायण होतात. आता चार तारखेला चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला दत्त जयंती असल्यामुळे आपल्याला सेवा तेरा नोव्हेंबरला करायची आहे. तेरा नोव्हेंबरपासून ते चार डिसेंबरपर्यंत या एकवीस दिवसाच्या कालावधीमध्ये महाराजांची अतिशय उच्च कोटीची सेवा तुम्हाला करायची आहे. पण आपल्याला माहिती असतं की मासिक धर्म ही खूप मोठी अडचण असते तर आपल्या सेवेसाठी. तर आधी नियमाटी सांगते, मग तुम्हाला मी सेवा सांगते. तर आधी सेवा सांगून देते. तर सेवा काय आहे सगळ्यांना माहिती आहे. स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला पूर्ण एकवीस पारायण करायचे असतात. एकवीस पारायण अजूनही बऱ्याच महिलांना संग्रम आहे. तर तुम्हाला सांगायचं आहे की एक पारायण कधी होतं, जेव्हा एक ते एकवीस अध्याय तुम्ही पठण करता, बरोबर? एक ते एकवीस अध्याय पठण केल्याने तुमचं एक पारायण होतं. तुम्हाला काय करायचं आहे, रोज अध्याय पहिल्यापासून ते एकवीस अध्यायपर्यंत तुम्हाला पठण करायचे आहेत. म्हणजे काय की रोज तुम्हाला एक पारायण करायचं आहे. तुम्हाला एकवीस दिवस अखंड शब्द न वापरता संकल्प करत असताना अखंड शब्द वापरायचा नाही. तर याचं कारण तुम्हाला सांगते. तर अखंड शब्द वापरला आणि एखाद्या दिवशी समजा आपल्याला माहिती आहे की आता लग्नकार्य सुरू झालेलं आहे की या या दिवशी मला लग्नाला जायचं आहे आणि अगदी पहाटे जायचं आहे आणि मी रात्री घरी परत येणार आहे, मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, तर एखादा दिवस स्किप जरी झाला तरी चालेल. म्हणून मी लवकर व्हिडिओ करत आहे आणि मासिक धर्म खूप मोठी अडचण असल्यामुळे तर तेरा ते चारपर्यंत जर तुमचा मासिक धर्म असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला तेरा तारखेच्या आधी सेवेला सुरुवात करायची आहे. मग तुम्ही नऊ तारखेला करा, आठ तारखेला करा, आठ नऊ दहा असं नाही आहे की फक्त तेरा ते चारमध्ये ज्यांना जमणार आहे की ज्यांना जमेल की नाही मी लगातार करू शकते तर त्यांनी तेरा ते चारमध्ये करावं. पण ज्यांना माहिती आहे की माझं लग्न आहे, घरात लग्न आहे किंवा मला बाहेर गावी जायचं आहे, मग माझा मासिक धर्म आहे, तर त्यांनी अगदी आठ नऊ दहा तारखेला केलं तरी चालेल. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघणार ना तर तेव्हा तुम्ही सेवेला सुरुवात करा. तर याचं कारण सांगते, चार तारखेनंतर जरी तीन चार पारायण आहे आणि मग तुमचं थोडंसं लेट झालं किंवा राहून गेलं तरीसुद्धा तुम्ही चार तारखेपर्यंत, चार तारखेनंतरही करू शकता. पण कसं असतं ना की आपण जेव्हा संकल्प करत असतो ना की नाही दत्त जयंतीपर्यंत मला हे पारायण करायचं आहे आणि काही पण किती पण अडचणी येऊन दे, किती पण मला त्रास होऊन दे, पण मला हे पारायण करायचं आहे. तर जेव्हा तुम्ही असा संकल्प करता किंवा तुम्ही मनोमन प्रार्थना करताना तर तेव्हा त्या गोष्टी घडतच असतात. म्हणून सांगते की थोड्याशा आधी सेवेला सुरुवात केली, एखाद्या दिवशी लहान बाळ आहे, कुठे जाणं येणं होतं, मग अशा वेळेस तुमचं स्किप जरी झालं एखादा दिवस तरी चालेल, म्हणून अखंड शब्द वापरायचा नाही. आता सगळ्यात आधी एकवीस स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करावे. रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राची मंत्रजप करावे. एक माळ जेव्हा एकशे आठ वेळा जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा ती एक माळ होते. असं तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे. त्याच्याबरोबर दररोज अकरा वेळा तारक मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे की जेणेकरून एकवीस दिवस लगातार तुमच्याकडून ही सेवा घडेल. आता या तिन्ही सेवा तुम्ही करू शकता, हरकत नाही. पण ज्यांना फक्त स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे तर त्यांनी ते करावं. ज्यांना वाटतं की नाही मी सकाळी स्वामी चरित्र सारामृत पारायण करेल, मी संध्याकाळी अकरा माळी जप करेल, तर त्यांनी ते करावं. ज्यांना वाटतं की मला तिन्ही सेवा करायच्या आहेत तर त्यांनी तिन्ही सेवा कराव्या. ज्यांना वाटतं की नाही मला नामजप करणं शक्य होईल मग किंवा स्वामी चरित्र सारामृत पठण करणं मला शक्य होणार नाही, मग अशा महिलांनी रोज अकरा माळी या पद्धतीने एकवीस दिवस तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राची अकरा माळी करायची आहे. संकल्पयुक्त. आता संकल्प कसा करायचा आहे, आधी आपलं नाव गोत्र बोलावं, महाराजांकडे इच्छा सांगावी. ज्या महिलांनी या सेवा केलेल्या आहेत ना तर त्यांना अनुभव आलेला आहे. स्वामी सेवेत आला आणि वाया गेला असं कोणच नाही आहे. महाराज परीक्षा बघतात आणि ते बघणारच, कारण कारण त्यांना तुम्ही जास्त प्रिय आहे. प्रत्येकाला वाटत असतं की मला देवाने भरपूर द्यावं. संसारिक अडचणी आपल्या असंख्य असतात आणि आपल्याला असं वाटत असतं की परमेश्वराने आपल्याला भरपूर द्यावं. पण मला तर वाटतं की महाराजांनी मला साथ द्यावी आणि माझ्यासोबत राहावं. अडचणी, दुःख, संकट येतच असणार आहे, पण महाराज सोबत असल्यावर कुठले दुःख, कुठल्या अडचणी, कुठल्या संकट काहीच नाही. महाराज सगळं आपलं निभून नेतात. जेव्हा आपण स्वामींच्या सेवेत असतो ना तर तेव्हा आपल्याला अनुभव तर येतच असतो, यात काही शंका नाही. आणि नक्कीच तुम्ही सगळेजण या सेवा कराल, मला माहिती आहे. आता सेवा काय करायची आहे तुम्हाला सांगितली, संकल्प करायचा. आता जवळ केंद्र असेल, मठ असेल तर नक्कीच नारळ खडी साखर ठेवावी, महाराजांना विनंती करावी. विनंती करायची, आज मी अशी अशी सेवा करणार आहे, तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडून द्या. ताई आमच्याकडे केंद्र नाही आहे, मग अशा वेळेस तुम्ही तुम्हाला केंद्रात जाणं शक्य होणार नाही, मठात जाणं शक्य होत नाही, मग घरातल्या घरात महाराजांना प्रार्थना करावी. आपल्या ज्या काही अडचणी आहेत, कुठल्या कारणासाठी तुम्ही ही सेवा करत आहात तर हे सगळं महाराजांकडे बोलावं आणि तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. तर ताई आमचे अकरा गुरुवार चालू, गुरुवारी तुम्हाला दोनदा वाचावं लागेल, कारण गुरुवारची सेवा वेगळी आहे आणि ही सेवा वेगळी आहे, तर एकाच याच्यात होत नाही. मग तुम्ही एकदा सकाळी वाचावं आणि एकदा संध्याकाळी वाचावं. आता मला माहिती आहे की तेरा ते चारमध्ये माझा जर जवळजवळ दोन ते तीन गुरुवार, मग अशा वेळेस मला माहिती आहे तर मी आधी सेवेला सुरुवात करेल की जे जेणेकरून एखादा दिवस जरी एक्सचेंज झाला किंवा मी तुम्हाला तेच सांगते की समजा कोणाला कधी गुरुवार आहे तर मग ताई माझं एकच पारायण झालं, मग काय करू शकता, मग चार तारखेनंतर पाच सहा सातपर्यंत जरी सेवा केली महाराज कधीच म्हणणार नाही की तू मला असं बोलला होता, मग तू मग तुला इतक्याच वेळ ती सेवा करायची अजिबात नाही. आपण संकल्प का करत असतो, कारण संकल्प केल्यावर आपण त्याला बांधील असतो. नाही तर मग चाललंय ताई माझ्याकडून सेवा होत नाही, मी एकशे आठ पारायण संकल्प केला होता मग होत नाही असं नाही आहे. सेवा होत नाही का, का बरं नाही होत, तर करण्याचा प्रयत्न करा. किती पण अडचणी दुःख संकट आले तरीसुद्धा प्रयत्न करा. ज्यांचे एकशे आठ स्वामीचरित्र सारामृताचे पारायण चालू आहे तर त्यांनी ही सेवा करायची गरज नाही, कारण ऑलरेडी तुम्ही एकशे आठ पारायण करत आहात. म्हणून हा, पण ज्यांना करायचं आहे की नाही ताई मला करायचं आहे कारण रोज माझ्याकडून होत नाही, नित्यसेवा तर मी कधी करत नाही किंवा नामजप मी करते, पण आता याचं अवचित साधून मला सेवा करायची आहे तर मी नक्कीच करणार. अर्थात आपल्याला गुरुचरित्र पारायणसुद्धा करायचं आहे. दत्त जयंतीपर्यंत अखंड तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर हे दिवस इतके महत्त्वाचे असतात, इतक्या सात्विक लहरी जागृत झालेल्या असतात आणि आपण सेवा करून आपल्यापर्यंत ते आकृष्ट करण्याचं काम आपल्याला करायचं असतं. तुम्हाला सेवेचं मी सांगितलं कधी कुठून सुरुवात करायची, नियम अटी काय आहेत, अर्थात संकल्पयुक्त सेवा आहे तर तुम्हाला पराणे वर्ज्य करायचं आहे. दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही, ताई लग्नाला जायचं आहे, मी आपण इतक्या जीव तोडून सेवा करतो आणि पराण्याने दोष लागतात आपल्याला, पराणे शक्यतो करू नये. आणि हो, पण तुम्ही माहेरचं खाऊ शकता. माहेरी जर तुम्ही गेला अचानक आला किंवा कुठला तरी कार्यक्रम आला आहे तर माहेरच्या घरचा तर तुम्ही खाऊ शकता. पण मग कुठेतरी आहे याचं लग्न आहे त्याचं लग्न आहे तर पराणे शक्यतो टाळावं. आपल्या घरातला छानपैकी डब्बा घेऊन जावावा, तो खावावा. मी तुम्हाला सांगेल पराणे टाळण्याचा प्रयत्न करा. दुसरं, ब्रह्मचर्याचं पालन करावं का, ज्यांची इच्छा आहे त्यांनी करावं, ज्यांची इच्छा नाही आहे तर त्यांनी नाही केलं तरी चालेल. कारण स्वामीचरित्र सारामृत जेव्हा एकशे आठ आपण पारायण करत असतो तर तेव्हा ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही आहे. पण एकवीस दिवसात जर तुमच्याकडून शक्य असेल तर आवर्जून ब्रह्मचर्याचं पालन करण्याचा प्रयत्न करावाच. त्याच्याबरोबर मांसाहार करायचा नाही. ताई घरातले खाणार आहे तर त्यांना काय करायचं आहे त्यांना ते करून द्या, तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे. जो पारायण करणार आहे, जो सेवा करणार आहे, नामजप करणार आहे तर त्यांनी त्या व्यक्तीने मांसाहार करायचा नाही जोपर्यंत एकवीस पारायण होत नाही. अगदी चार पाच सहा तारखेपर्यंत जेव्हा होईल तोपर्यंत करायचं नाही आहे. आता आता ताई अचानकमध्ये आम्हाला सूतक आलं, आम्हाला अचानकपणे विटाळ आला तर तो पूर्ण दिवस तुम्ही होऊन जाऊन द्या, कारण संकल्प केला आहे तर तो मोडता येत नाही. मग आता काय असतं ना की तुम्हाला एक सांगते, जेव्हा आपल्याला विटाळ येतो तर तो दहा बारा दिवस चालतो, सूतक पंधरा दिवस चालतं, मग तो खूप मोठा गॅप होऊन जातो. मग पण आता ही तुम्ही सेवा केलेलीच आहे, एकशे आठ पारायण आले तर असं असताना की मध्ये जर सुतक आलं, विटाळ आलं तर डायरेक्ट नव्याने सुरुवात करायची असते. आता हे एकवीस पारायणाचं मी संकल्प केलेला आहे. जर काही आलंच, काहीतरी दुःखित घटना झाली किंवा जर काही कोणी डिलिव्हरी झालं तर बारा तेरा दिवस थांबावे, आपली सेवा कंटिन्यू करावी. संकल्प केल्यावर सेवा करायला तुम्ही बांधील असता, सेवा तुम्हाला करावीच लागते. आता नियम हेच आहेत, महाराजांची सेवा कधी कुठे केव्हाही करू शकतो, पण संकल्पित सेवा आहे तर तुम्ही शक्य असेल तर महाराजांच्या समोर बसून, म्हणजेच महाराज तर चराचरामध्ये वास करत असतात. बघा, आपण नित्यसेवा आहे ना तर गाडीत करू शकतो, कुठे पण करू शकतो. नामजप चालता बोलता फिरता तुम्ही कुठे पण करू शकता, पण मन लागतं का सांगा बरं. तुम्ही आता श्री स्वामी समर्थ चालत आहे, कुठली तरी गाडीच येते, मन इकडे तिकडे, आणि आपलं मन इतकं चंचल आहे, म्हणजेच आज इकडे तर उद्या ते कुठे जाईल आपल्यालाच माहिती नाही. पण परमेश्वरासमोर बसून, महाराजांच्या समोर बसून शांत मनाने तुम्ही ज्या काही सेवेचा संकल्प केलेला आहे तर ते तुम्ही करावं. तर ताई नाईट ड्युटी आहे, मी कामाला जाते, मला घरात करणं शक्य होत नाही, मग अशा वेळेस मी कामाच्या ठिकाणी करू शकते का स्वामी चरित्र सारामृत? नित्यसेवा तुम्ही तीन तीन अध्याय करू शकता, पण संकल्पित सेवा केलेली आहे तर मग स्वामी चरित्र सारामृत शक्यतो एका बैठकीतच करा. आता एका बैठकीत करा म्हणजे ताई लहान बाळ आहे तर ते कधी उठलं तर मग अशा वेळेस मी जाऊन त्याला शांत करून त्याला झोपवलं, परत बसू शकते का? तर चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. ताई मी आज दहा अध्याय वाचले आणि मला कुठेतरी अर्जंट जावं लागतंय किंवा कधीतरी अचानक पाहुणे आले, मग मी बाकीचे अध्याय नंतर वाचू शकते का? तर चालेल. तर ते रोज नाही करायचं, कधीतरी काहीतरी इमर्जन्सी आली तर. आणि स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ आहे ना, हा इतका छोटासा आहे, तर ज्यांना माहिती आहे ना तर त्यांना एका तासाच्या आतच होऊन जातं. पण अगदी तुम्ही नवीन असाल तरीसुद्धा तुम्हाला सव्वा ते दीड तास लागेल. तर तो वेळ बघा. दत्तसेवा बारा ते साडेबारामध्ये करत नाही, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो. पण एरवी तुम्ही कधी पण करू शकता. अगदी तुम्ही रात्री साडेदहा, अकरा, बाराला जरी करा, काहीच अडचण नाही. नामजप पण तुम्ही बाराला जरी केलं तरी चालेल. स्वामी चरित्र सारामृत रात्री बारा वाजता वाचलं तरी चालेल, हरकत नाही. पण शक्यतो ना एकाच बैठकीत करण्याचा प्रयत्न करा. तुमची इच्छाच आहे ना तर हा तुमचा मार्ग आहे. नाही ज्यांना जमत ना की नाही की ताई किंवा घरात सेवा चालत नाही, तर ताई मग मी ताई मग मी अर्धी बाहेर करू का किंवा मी अर्धी मग माझ्या घरात माझ्या रूममध्ये करू का? हरकत नाही, तुम्ही करू शकता. तुम्ही किती सातत्य दाखवत आहात, तुम्ही किती प्रामाणिकपणे महाराजांची सेवा करत आहात, तेच महाराजांना प्रिय आहे. महाराजांना काय प्रिय? महाराजांना आपण प्रिय आहे, महाराजांना तुम्ही प्रिय आहात. तुम्ही कशी सेवा करता, तुम्ही कुठे करता याच्यापेक्षा तू सेवेसाठी काय करतो, म्हणजे महाराजांसाठी आपण काय करू शकतो. किती पण अडचणी आल्या, संकट आले, दुःख आले तरीसुद्धा आपण महा आपण महाराजांच्या सेवेसाठी काय करत असतो ना, हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून सांगते की घरात आहात ना, दुपारी सगळे शांत असेल की मग तुम्ही करू शकता. पण काहीच घाबरायचं नाही. कुठले कुठलाच देव कधीच कोणाचं वाईट करत नाही. आपले कर्म असतात ना, त्या पद्धतीने आपल्याला फळ मिळत असतं. आणि महाराजांच्या तर सेवेत कुठलेही नियम नाही आहेत. मांसाहार फक्त तुम्हाला वर्ज्य करायचा आहे आणि शक्यतो परान्य खाऊ नाही. ताई आम्ही बाहेरगावी राहतो, मग आम्ही मेसचं खातो, मग अशा वेळेस काय करावं? तर तुम्ही रोज गायत्री मंत्राचं पठण करावं तीन वेळा आणि नंतर तुम्ही ते अन्न ग्रहण करू शकता. पण जेव्हा गुरुचरित्र पारायण असतं ना, तर तेव्हा ते नियम वेगळे असतात. पण स्वामी चरित्र सारामृत खूप काही काही असे नियम नाही. काही मांडणी करावी लागते का? तर अजिबात नाही. घरात महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, तिथे बसावं छानपैकी. तेरा तारखेला गुरुवारच आहे, तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. असं नाही आहे कधी पण तुम्ही करू शकता. मासिक धर्माचं ना प्रत्येकाला आपापला माहिती असतं त्या पद्धतीने, पण मात्र कळकळीची विनंती आहे की ही सेवा चुकवू नका. कारण वर्षभर ना एकशे आठ पारायण कराल तर बऱ्याच महिलांना माहिती आहे की अगदी वीस तीस पारायण होतं आणि नंतर गॅप होतं. मग या पद्धतीने जर पारायण केलं ना तर काहीच लोड येणार नाही. एकवीस दिवसाचं पारायण केलं की महाराज एकशे आठ पारायण वर्षभरात आपल्याकडून करून घेतात. तर ही सेवा करायला चुकवू नका. शक्यतो स्वामी चरित्र सारामृत पठण करत असताना काळं वस्त्र घालायचं नाही. सेवा कोणीही करू शकता, स्त्री पुरुष मुलगा मुलगी ज्यांना करण्याची इच्छा आहे नामजप ते सुद्धा करू शकतात. महाराजांच्या सेवेला कुठलंच बंधन नाही आहे. तर तुम्ही सगळेजण ही महाराजांची सेवा कराल हे मला माहिती आहे, पण तुमच्याकडून मी आशा व्यक्त करते. तर काही अडचणी असेल तर कमेंट करून विचारा, सांगण्याचा प्रयत्न केला जाईल. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.